त्यासाठी वाल्मिक कराडची व्यक्तिशः गरज नाही. जर तुम्ही पंधरा दिवस पोलीस कस्टडी असताना त्याची संपत्ती कुठे आहे, काय आहे हे शोधून काढू शकला नाहीत, तर तुम्हाला अधिक दिवस कशासाठी हवे? आणि तिसरी गोष्ट, पंधरा दिवस तुमच्याकडे होते, पंधरा दिवसात तुम्ही एक दिवस सुद्धा सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड किंवा इतर आरोपी आणि वाल्मिक कराड यांना एकत्र आणलं नाहीत, तर आता का कस्टडी मागताय? असंही सांगण्यात आलं की वाल्मिक कराड आम्हाला सहकार्य करत नाहीये. सी I डीच्या वकिलांनी म्हणजे सरकारी वकिलांनी असं कोर्टात सांगितलं की वाल्मिक कराड सी I डीला सहकार्य करत नाहीये. त्यावर बचाव पक्षाचे वकील म्हणजे वाल्मिक कराडचे वकील असं म्हणाले की सहकार्य करत नाही म्हणजे काय हे जरा तपशिलात सांगा. त्यावेळी सरकारी वकिलांना काहीही तपशील देता आला नाही, हे लक्षात घ्या. अनेक खटल्यांमध्ये ही तक्रार केली जाते पोलिसांकडून की आरोपी सहकार्य करत नाही. आरोपीचं सहकार्य म्हणजे काय? पोलिसांना हवी तशी उत्तरं आरोपींनी दिली पाहिजेत का? हा प्रश्न सगळे वकील विचारतात. तोच प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न आज वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला आणि तो सरकार पक्षावर उलटला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे न्यायालयाने वाल्मिक कराडला दहा दिवसांची अधिक पोलीस कस्टडी द्यायला नकार दिला. न्यायालयाने हे मांडलं की आता वाल्मिक कराडची पोलीस चौकशी जी व्हायची आहे कस्टडीमध्ये ती पूर्ण झाली आहे, म्हणून न्यायालयाने त्यांना पुढे न्यायालयीन कस्टडी, न्यायालयीन कोठडी सुनावली. त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत झाली, हे लक्षात घ्या. वाल्मिक कराडच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला तसा जोरदार व्यक्ती युक्ती युक्तिवाद सी I डीच्या वकिलांना करता आला नाही, हे आज लक्षात घेतलं पाहिजे. कायद्याची बाजू कायद्याच्या पद्धतीने मांडली पाहिजे. बचावाच्या वकिलांनी, वाल्मिक कराडच्या वकिलांनी तशी ती आज मांडली, म्हणून वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली. म्हणजे एक प्रकारे सरकार, सी I D अडचणीत आलं होतं. तुम्हाला चौदा दिवसांची पोलीस कस्टडी दिली, पण तुम्ही त्यात पुरेसा तपास करू शकला नाहीत, पुरेशा गोष्टींची माहिती मिळवू शकला नाहीत, असं जणू न्यायालयाने सी I डीला सांगितलं किंवा सरकारला सांगितलं. म्हणून घाईघाईने मग सत्र न्यायालयामध्ये एस I टीला जावं लागलं आणि तिथे जाऊन वाल्मिक कराडवर मोका लावण्याचा अर्ज करण्यात आला. लक्षात घ्या, आजवर वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा नव्हता, त्याच्यावर फक्त नऊ दहा अकरा अकरा तारखेला जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता तोच होता, त्याच्यावर खुनाचा गुन्हा नव्हता. आता त्याला मकोका लावण्यासाठी अर्ज केला, याचा अर्थ खुनाच्या कटात तो सहभागी आहे असं एस आय टीचं म्हणणं आहे. ते त्यांना पुरावे देऊन सिद्ध करावं लागेल. पण मकोका लावला की वाल्मिक कराडला जामिनासाठी ताबडतोबीने अर्ज करता येणार नाही. त्याला किमान काही महिने तरी, मिनिमम सहा महिने तरी तुरुंगात राहावं लागेल. म्हणूनच घाईघाईने हा मकोका वाल्मिक कराडवर लावण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. आज काय झालं, या सगळ्या तपासामध्ये गडबड होते असा आरोप संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख हे काही दिवसापासून करतायत आणि ही गडबड होते असं काल संध्याकाळी सरकारने मान्य केलं. कारण सरकारने आधीची जी एस आय टी होती त्यातले बहुसंख्य लोक आहेत ते बरखास्त केले आणि नवी सात जणांची एस आय टी नेमली. एस आय टीचे प्रमुख तेच होते, ते बदलले नाहीत, पण नवे अधिकारी एस आय टीमध्ये आले. याचं कारण आधीची जी एस आय टी होते त्यामधले अधिकारी हे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीशी सामील आहे असा आरोप धनंजय देशमुख आणि त्याच्या कुटुंबियांनी केला होता. त्यामुळे सरकारला त्याची दखल घ्यावी लागली. ही दखल म्हणजे सरकारने हे मान्य करण्यासारखं आहे की एस आय टीत आम्ही जे अधिकारी नेमले ते योग्य नव्हते. आधी एस आय टी नेमली, त्याविरुद्ध आरोप झाले, तेव्हा दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आला. हे खरं म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह आहे. या सगळ्या आधीच्या एस आय टीला संमती त्यांनीच दिली होती गृहमंत्री म्हणून, त्यांनीच सही केली होती. अधिकारी तपासून घेता आले नाहीत का तुम्हाला? पहिल्या एस आय टीतले दोन अधिकारी आरोपीशी सामील आहेत असा आरोप झाला, तो तुम्ही मान्य केलात म्हणून बदली केलीत. दुसरी एस आय टी बरखास्त केलीत आणि आता सात अधिकाऱ्यांची ही आणखी एक एस आय टी नेमली. याचा अर्थ असा होतो की गृह खात्याचा काम कारभार गडबडीचा आहे किंवा एस आय टी बनवणारे गृह खात्याचे अधिकारी मुख्यमंत्र्यांची दिशाभूल करत आहेत. मला काळजी एका गोष्टीची वाटते की मकोका तर लागला, ही पायरी पूर्ण झाली. मकोका लावायची मागणी होती, मकोका लावला. मकोका हा संघटित गुन्हेगारी विरुद्ध कायदा आहे. गुन्हेगारी टोळी असावी लागते, तशीच ती टोळी आहे वाल्मिक कराडची. वाल्मिक कराड असेल, विष्णू चाटे असतील, सुदर्शन घुले असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे आणि संतोष देशमुखच्या खुनामध्ये सामील असण्याचा आरोप झालेले ही एक गुन्हेगारी टोळीच आहे.
मकोका लावण्यासाठी या सर्व आरोपींचा पूर्वेतिहास हा असावा लागतो गुन्हेगारीचा, तसे दाखले कोर्टात द्यावे लागतात. मला असं वाटतं सरकारने वाल्मिक कराडचा इतिहास उकरून काढायचं ठरवलेलं आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की आधीच्या सगळ्या प्रकरणातून त्याला पोलिसांनी मोकळं सोडलेलं आहे. हा इतिहास सुद्धा पुन्हा तपासावा लागेल, कारण पोलिसांची भूमिका सुद्धा संशयास्पद आहे. वाल्मिक कराडची टोळी गुन्हेगारी कृत्य किमान दहा वर्ष करते हे मकोकामध्ये सिद्ध व्हावं लागेल. हे सिद्ध करणं अशक्य आहे तशातला प्रकार नाही, हे लक्षात घ्या. परळीमध्ये जाऊन नीट तपास केला तर ज्या माफियाच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, माफियाच्या कारवाया आहेत, त्या नीट तपासल्या तरीसुद्धा हे सिद्ध होईल की हा वाल्मिक कराडचा माफिया कशा प्रकारे काम करतो. गेले काही दिवस आपण कार्यक्रमात ऐकलंय की राख माफिया कसं चालतो, ॲश माफिया जो आहे परळीच्या औष्णिक वीज केंद्राचा, थर्मल पॉवर स्टेशनचा, तो कसा चालतो, त्यानंतर पवनचक्की माफिया कसा चालतो, लोकांना धमक्या कशा दिल्या जातात, अपहरण कसं केलं जातं, खंडण्या कशा माग मागितल्या जातात, हा सगळा इतिहास आपल्याकडे आहे. जी एस आय टी नेमली आहे त्यांचं काम इतकंच आहे की त्यांनी प्रामाणिकपणे काम करायला हवं. या सगळ्यांना, यामध्ये गुंतलेल्या सगळ्यांना एकतर जन्मठेपेची किंवा फाशीचीही शिक्षा होऊ शकते, लक्षात घ्या. फक्त पुरावे गोळा करणं नीटपणे आणि ते न्यायालयात मांडणं आणि चांगला वकील देणं हे पोलिसांचं आणि सरकारचं कर्तव्य आहे. म्हणून सावध राहिलं राहिलं पाहिजे. वाल्मिक कराडवर एरवी मकोका लागलाच नसता, पण संतोष देशमुख यांनी निर्वाणीची भूमिका घेतली किंवा जे ठिकठिकाणी मोर्चे काढणारे लोक आहेत यांचा दबाव वाढला, त्यामुळे हा लागलेला आहे. सर्व कार्यकर्ते, सुरेश धस असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानिया असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांचा पाठपुरावा कामी आला म्हणून हा मकोका लागलेला आहे, हे विसरू नका. आज वाल्मिक कराडच्या समर्थकांनी धुडगूस घालायचा प्रयत्न केला, त्यांच्या आई पण बाहेर आल्या. मी त्या वृद्ध आईंना दोष देत नाही, याचं कारण प्रत्येक आईला आपला मुलगा प्रिय असतो. हा मुलगा काय उपद्व्याप करतो, तो कुणाला धमक्या देतो, तो कुठून खंडण्या वसूल करतो, त्यांच्या दृष्टीने हा महान राजकीय नेता असणार याची मला खात्री आहे. त्यामुळे त्यांच्या अज्ञानाबद्दल मी त्यांना दोष देत नाही. पण अशा प्रकारे वाल्मिक कराडचं कुटुंब रस्त्यावर आलं, रस्त्यावर उतरलं, वाल्मिक कराडचे समर्थक परळीमध्ये रस्त्यावर उतरले, म्हणजे या गुंडांची की हिंमत किती वाढलेली आहे हे तुम्ही लक्षात घ्या. सोपी गोष्ट नाही आहे.
इतक्या इतक्या निर्घृण पद्धतीने खून करणाऱ्यांचे समर्थक उघडपणे रस्त्यावर उतरतात, धुडगूस घालायचा प्रयत्न करतात, सरकारला धमक्या देतात, पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे यांची गुन्हेगारी कुठच्या थराला गेली आहे ते बघा. आणि माझा प्रश्न असा आहे की ही गुन्हेगारी या थराला का गेली, याचं कारण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे. पंकजा मुंडे आज म्हणतात माझा या सगळ्याशी काही संबंध नाही, वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे उजवे हात आहेत असं पंकजा मुंडे म्हणतात. लक्षात घ्या, पंकजा मुंडे या भाजपच्या मंत्री आहेत, धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत. आता धनंजय मुंडेंच्या उजव्या हातावर मकोका लागलेला आहे. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे भागीदार आहेत. वाल्मिक कराड यांनी ज्या सगळ्या कारवाया आजपर्यंत केल्या त्याला धनंजय मुंडेंचा आशीर्वाद आहे असं गृहीत धरलं जातं. किंबहुना धनंजय मुंडेंचा वरदहस्त असल्यामुळेच वाल्मिक कराड हा माफिया चालवू शकले. वाल्मिक कराडांसारख्या गुंडाच्या म्हणजे कार्यकर्त्यापासून गुंड बनलेला हा गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करत होता, त्यानंतर कार्यकर्ता बनला, त्यानंतर हे असले उपद्व्याप करत असल्यामुळे असे नेत्यांना अशी माणसं लागतात, भलते उपद्व्याप करणारी, गुन्हे आपल्या नावावर घेणारी, कोणाला तरी सरळ करणारी. हा असे उपद्व्याप करणार करत असल्यामुळे धनंजय मुंडेंना उपयोगी वाटला आणि त्यानेच परळीमध्ये हा राजकीय कार्यकर्ता झाला. म्हणजे आज मला कळत नाही, सुनील तटकरे काही बोलायचं नाकारत होते, त्यांना लाज वाटायला पाहिजे की हा वाल्मिक कराड त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, लक्षात ठेवा. नुसता कार्यकर्ता नाही, पदाधिकारी आहे. तो नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक राहिलेला आहे. दुसऱ्या बाजूला दुसरा आरोपी विष्णू चाटे हा सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे. आपल्या पक्षाचे दोन पदाधिकारी या खुनाच्या आणि खंडणीच्या प्रकरणात अडकले आहेत. याबद्दल निषेध तर करत नाहीत, पण जो काय निर्णय घ्यायचा तो अजित पवार घे घेतील असं ते म्हणतात निर्लज्जपणे. काय लायकीची माणसं आहेत ती, यांना लाजही वाटत नाही. म्हणजे पक्षाच्या नावाखाली माफिया टोळ्या चालवल्या आहेत का, हा माझा प्रश्न आहे. आणि महाराष्ट्रामध्ये यांना वाटतं की आपल्याला प्रश्न विचारणारं कोणी राहिलं नाही, आपण निवडणुका जिंकू शकतो, आपण पैसे वाटतो, आपण लाडक्या बहिणींना लाच देतो, निवडणुका जिंकतो, म्हणजे आपल्याला कोणी थांबू शकत नाही. माझा प्रश्न असा आहे, माझा सरकारवर अजून विश्वास नाही. सरकारचा वाल्मिक कराडला वाचवण्याचा कालचा प्रयत्न फसलेला आहे आज.
नाईलाजाने मकोका लावलेला आहे, पण मकोका सिद्ध होण्यासाठी जे पुरावे गोळा करायचे आहेत ते गोळा करतील एस I टीवाले याची मला खात्री नाही. म्हणून एस I टीवर सातत्याने दबाव ठेवावा लागेल. मी अंजली दमानिया यांचं अभिनंदन करतो. सुरेश धस राजकीय हेतूने सगळं करत असतील किंवा जितेंद्र आव्हाड सुद्धा, पण त्यामुळे सुद्धा धनंजय मुंडेंवर दबाव येतोय हे लक्षात घ्या. हा दबाव कायम राहायला पाहिजे. आणि मला फडणवीसांना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही जर उजव्या हातावर मकोका लावलेला आहे, धनंजय मुंडेंच्या उजव्या हातावर, तुमच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत, त्यांच्या उजव्या हातावर तुम्ही मकोका लावलेला आहे, तर धनंजय मुंडेंचं काय? अजित पवारांना विचारायची गरज नाही, धनंजय मुंडेंना काढून टाकलं पाहिजे, त्यांना या खंडणीच्या प्रकरणामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. आणि जर खुनाच्या प्रकरणामध्ये त्यांचे फोन कॉल जर सापडले तर त्यातही त्यांना आरोपी केलं पाहिजे. पण पहिल्यांदा मकोका लावलाय वाल्मिक कराडवर, याचा अर्थ धनंजय मुंडेंच्या जवळच्या सहकार्यावर गंभीर गुन्हेगारीचा, संघटित गुन्हेगारीचा आरोप झालेला आहे. अशा परिस्थितीत धनंजय मुंडे मंत्रिमंडळात राहू कशी शकतात? एका गुन्हेगाराला वाचवण्याचा ठपका मुख्यमंत्र्यांवर येणार, अजित पवारांवर तो येणारच, पण मुख्यमंत्र्यांवर येणार. जितका वेळ या लोकांनी लावलेला आहे किंवा आणखीन पुढे लावतील तेवढी यांची लाज जाणार. अमित शहा जोरजोराने भाषण करून गेले आहेत परवा शिर्डीमध्ये, श्रद्धा आणि सबुरी, पण अशा विषयामध्ये सबुरी दाखवता येणार नाही. आणि श्रद्धा जर ठेवायचीच असेल तर ती कायद्यावरच ठेवावी लागतील, दुसऱ्या कोणावरही ठेवता येणार नाही. म्हणून मला हे सांगायचं आहे. आणि ज्या शिर्डीच्या भाजपच्या अधिवेशनात या सगळ्या प्रकाराचा उल्लेख करण्याची हिंमत अमित शहाना, फडणवीसांना, बावनकुळेंना कुणालाही झाली नाही. आता हे सरकार काय करणार आहे धनंजय मुंडेंचं? माझा हा प्रश्न आहे. कधी काढताय धनंजय मुंडेंना? खरं तर आजच्या आज काढायला पाहिजे होतं, खरं तर कालच काढायला पाहिजे होतं, आधीच काढायला पाहिजे होतं. पण आता तुम्ही वाल्मिक कराडवर मकोका लावल्यावर धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवलं तर धनंजय मुंडे हे पुरावा नष्ट करण्याचं काम करू शकतात, हे लक्षात घ्या. मंत्र्याच्या पदावर असलेला माणूस पोलीस खात्यावर, मग ती एस I T असेल, सी I D असेल, कोणी असेल, तिकडे दबाव आणू शकतो. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद ताबडतोबीने काढून घेतलं पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यामुळे नुसता मकोका लावून एक देखावा निर्माण करण्याची गरज नाही, पुरावे गोळा करायला पाहिजेत आणि धनंजय मुंडेंची हकालपट्टी केली पाहिजे.
ज्यांनी मतं दिली आहेत ना या लोकांना, या बदमाशांना, मी यांना दरोडेखोर म्हणायचो, तुम्ही दरोडेखोर निवडलेले आहेत. मी निवडणुकीच्या वेळेलाही तुम्हाला सांगितलं होतं, चोर आणि दरोडेखोर यामधला यामधली स्पर्धा आहे. तुम्ही दरोडेखोराऐवजी चोर निवडा, तुम्ही दरोडेखोर निवडलेत. आता या दरोडेखोरांपैकी काही जणांवर मकोका लागलेला आहे, काही जण अजून मोकळे आहेत. हे मोकळे असणाऱ्यांना जेरबंद कसं करायचं यासाठी काय दबाव आणायचा हे यांना मतं देणाऱ्यांनी ठरवा. मी ठरवणार नाही. मी सांगतच होतो हे बदमाश आहेत म्हणून, किंवा ज्यांनी यांना मतं दिली नाहीत ते ठरवणार नाहीत, पण ज्यांनी मतं दिली त्यांना दबाव आणावा लागेल आणि संतोष देशमुखना न्याय मिळेल, मरणोत्तर न्याय मिळेल हे त्यांना बघावं लागेल, हे लक्षात घ्या. हे नादान लोकांचं सरकार आहे, पहिल्यापासून माझं हेच मत आहे. त्यांनी या प्रकरणात आपली नादानी सिद्ध केलेली आहे. आज इथेच थांबतोय, मकोका लावलाय, पुढे काय होतंय यावर लक्ष ठेवूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. शेवटी पुन्हा एकदा सांगतोय, या प्रकरणाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला बारकाईने लक्ष ठेवायला पाहिजे. तेव्हा सावध राहा. जे म्हणतात ना, राजा सावध राहा, रात्र वैऱ्याची आहे, इथे दिवस रात्रच वैऱ्याचा आहे, त्यामुळे कायम सावध राहायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. Thank you very much.